पूर्ववैमनस्यातून भरधाव वेगातील कारने 6 जणांना चिरडले, तिघांचा मृत्यू. अमरावती जिल्ह्यातील धक्कादायक घटना. कुटुंबातील 6 व्यक्तींना चारचाकीनं चिरडलं. दर्यापूर तालुक्यातील नाचोना गावातील ही घटना. अमरावती जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अंगणात बसलेल्या कुटुंबातील 6 जणांना भरधाव कारने चिरडलं असून यामध्ये 3 जणांचा जागीच मृत्यू झाला तर अन्य 3 जण जखमी झाले. तपासात हा अपघात नसून हत्या असल्याचं उघडकीस आलंय. हा प्रकार पूर्व वैमनस्यातून घडल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. दर्यापूर तालुक्यातील नाचोना या गावात वास्तव्य करत असणाऱ्या सामान्य गरीब कुटुंब मंगळवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास आपल्या अंगणात गप्पा गोष्टी करत होते. त्याचवेळी गावातील अवैधपणे दारू विक्री करणाऱ्या व्यक्तीने जुन्या वादातून रागाच्या भरात त्यांचे चारचाकी वाहन चक्क घराच्या अंगणात आणून वृद्ध आणि महिलाच्या अंगावर घातले. या घटनेत 3 जण जागीच ठार झाले असून अन्य 3 गंभीर जखमी झाले. या घटनेत अनुसया शामराव अंभोरे, शामराव लालूजी अंभोरे आणि अनारकली मोहन गुजर यांचा मृत्यू झाला, तर जखमीमध्ये शारदा उमेश अंभोरे, उमेश अंभोरे, किशन शामराव अंभोरे यांचा समावेश आहे. जखमीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. स्थानिक पोलिसांकडून या प्रकरणी अधिक तपास करण्यात येत आहे. आरोपीने आपली कार पीडित कुटुंबाच्या घराजवळ नेली. त्यावेळी घराजवळ उभ्या असलेल्या कुटुंबातील काही सदस्यांच्या अंगावर जाणून बुजून कार नेली आणि त्यांना उडवले. आरोपी हा गावात बेकायदेशीरपणे दारू विक्री करत असून कायम नशेत असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. दर्यापूर तालुक्यातील खल्लार पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या नाचोना या गावात हा भयंकर प्रकार घडला आहे. या घटनेने सर्वत्र अफरातफरीचं वातावरण निर्माण झालंय.